नमस्कार मंडळी. तर मंडळी, आज 15 ऑगस्ट. सर्वांना 15 ऑगस्ट निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का. 15 ऑगस्टचं हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो तुम्हाला. आणि आमची श्री डान्स घेतलाय 15 ऑगस्ट, त्यांच्या शाळेत कार्यक्रम आहे. आणि जानू बघा काय झाली आहे. आम्हा तो काय झाली आहे?
डॉक्टर बाबासाहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झालेले आहे. तिला दिलेत बरं का ते त्यांचे टीचर.
कसं दिसतंय ते? हो, हे पुस्तक कुठलं?
बघा. सेम संविधान, भारतीय संविधान परिचय पुस्तक. हो का? आमचं जानूचं लुक बरोबर आलाय का नाही सांगा बरं का. ए, मागं सरक. हो का? मस्तपैकी काळं बूट सूट टाय वगैरे बांधून चष्मा घालून रेडी आहे.
चल रे.
मस्त वाटाली ना? एकदम भारी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्याचं पोशाख दिलंय जानूला त्यांच्या टीचर. चला, आता जायचंय आम्हाला शाळेला. चलो.
ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡ್ತಾವ.
20 रुपये घे.
चालत आहे.
घे लवकर.
लवकर लवकर दे.
जानू, चल आपण जाऊ आता. आमची जानू साहेब झाली. तर जानूचं लुक कसं वाटलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ह्यांचं लुक घेतली आहे आमची जानू. तर कसं वाटलं नक्की कळवा बरं का कमेंटमध्ये.
ಪಪ್ಪ, ಅದು ಅಲ್ಲೇ ಕುಂಡ್ರ ನೀನು ಜಾನು. ನೀ ಪಪ್ಪ ನೀನು.
चलो.
ನಾವು ಬೆಸ್ಟ್ ಫ್ರೆಂಡ್ ಅದು.
ए, थांब.
ಚಪ್ಪಲ್.
चला, श्रीचा डान्स आहे. कुठं गेलं हो का? तर चला, आम्ही शाळेला चाललो. बाय.